बेलपत्राविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कारण आपल्याला माहीत आहे की महादेवांची जी सेवा करतो आपण किंवा जी काही पूजा प्रार्थना करत असतो ती बेलपत्र वाहिल्याशिवाय पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच आज आपण ह्या बेलपत्र वाहण्याविषयीचे जे काही नियम आहे किंवा जी काही माहिती आहे ती डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. अशी मान्यता आहे की बेलाचं जे झाड आहे तिथे भगवान शंकरांचा वास असतो आणि म्हणूनच भगवान शंकरांना प्रिय असणारं बेल हे आपण भगवान शंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करत असतो. आणि हेच बेलपत्र खूप साऱ्या आरोग्यदृष्टीही फायद्याचं आहे. आरोग्यदृष्टी जर फायदा पाहायचा म्हटलं तर खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला माहीत नाही आहेत. बेलाचं फळ असेल, बेलाची पानं असतील, बेलाची साल असेल किंवा इतरही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला माहीत नाही आहे. परंतु आज आपण जो काही आध्यात्मिक किंवा जो काही बेलाचा शिवशंकरांना अर्पण करण्यामागचा हेतू आहे त्याविषयी बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र हे केव्हा तोडू नये. आणि खूप साऱ्या लोकांना हे माहीत असेल की आपण बेलपत्र आहे ते चतुर्थीच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी, बारशीच्या एकादशीच्या दिवशी किंवा जे काही प्रदोष येतात त्या दिवशी, शिवशंकरांचा जो वार आहे सोमवार त्या दिवशी तोडत नाही किंवा ज्या वर्षाच्या 12 संक्रांती येतात त्या 12 संक्रांतीला देखील बेलपत्र तोडत नाही. परंतु हे असं का? कारण आपल्याला माहीत असेल की चतुर्थी म्हणजे जे भगवान शंकरांचे पुत्र आहे श्री बालगणेश यांची चतुर्थी हा जन्मतिथी आहे. त्याचप्रमाणे दुर्गाष्टमी, जे काही पार्वती मातेचं व्रत असतं दुर्गाष्टमी, यासाठी अष्टमीची तिथी देखील तितकीच महत्त्वाची आहे. विष्णू विष्णू एकादशीचा जर विचार केला तर माहीत आहे की भगवान विष्णूंची एकादशी, जसं भगवान शंकरांचा प्रदोष असतो तशी भगवान शंकरांची एकादशी असती आणि ही महिन्याच्या दोन्ही पक्षांमध्ये एकदा येते. याचसाठी जो प्रदोष त्रयोदशीच्या दिवशी येतो त्या दिवशी आणि जी एकादशी येते त्या दिवशी आपल्याला बेलपत्र तोडायचं नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या संक्रांती असतील त्यांना देखील बेलपत्राला हात लावायचा नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशीसुद्धा बेलपत्र तोडायचं नाही आहे. आता आपण पाहणार आहोत की बेलपत्र मग केव्हा तोडायचं आहे. आपल्याला माहीत असतं की खूप सारे लोक सोमवारी देवाची भक्ती करतात भगवान शंकरांची, आणि याचसाठी आपण आदल्या दिवशी म्हणजे रविवारी बेलपत्र तोडू शकतो. आणि जे तोडलेलं बेलपत्र आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि मगच भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. आपल्याला माहीत असेल की भगवान शंकरांचं कोणतंही मंदिर घ्या, ते नदीच्या तीरावरच वसलेलं असतं. त्यामुळे जे तोडलेलं बेलपत्र आहे ते त्या जवळच्याच गंगेमध्ये धुवून घ्यायचं आहे आणि नंतर जेव्हा आपण बेलपत्र वाहणार आहोत तेव्हा जो काही देठाचा दांडा आहे तो पुन्हा एकदा तोडायचा आहे आणि मगच बेलपत्र अर्पण करायचं आहे. जे झाडाचं तोडलेलं बेलपत्र आहे ते डायरेक्ट धुवून व्हायचं नाही आहे किंवा अर्पण करायचं नाही आहे, तर तो दांडा पुन्हा मोडायचा आहे आणि मग बेलपत्र अर्पण करायचं आहे शिवलिंगावर. आता आपण योग्य पद्धतीने बेलपत्र कसं व्हायचं हे पाहणार आहोत. आपल्याला माहीत असेल की बेलपत्राला 3 पाने असतील तेच बेलपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण करत असतो आणि जो देठाकडचा भाग असतो तो जी पाणी जाण्याची निमुळती जागा असते, म्हणजे जिथे भगवान गणेश शंकरांचे पुत्र कार्तिकेय, गणेश आणि अशोक सुंदरी यांची जिथे स्थान असते त्या बाजूला येईल. ह्या पद्धतीने बेलपत्राचा देठ आला पाहिजे आणि जे पानाचा भाग आहे तो त्याच्या समोरच्या बाजूने आला पाहिजे. अशाच पद्धतीने बेलपत्र योग्य रीतीने अर्पण करायचं आहे. त्यानंतर ना बेलपत्र हे नेहमी उपडं करून ठेवायचं असतं शिवलिंगावरती. खूप सारे लोक आहे तसंच बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करतात, परंतु ती एकदम चुकीची पद्धत आहे. जर तुम्हाला माहीत असेल की पानाचा वरचा भाग आहे तो शिवलिंगाच्या जो काही वरचा टोकाचा भाग आहे त्याला स्पर्श झाला पाहिजे ह्या पद्धतीने, म्हणजे पानाचा वरचा भाग खाली जातो आणि खालचा भाग वर येतो ज्यावेळेस आपण योग्य पद्धतीने बेलपत्र चढवतो किंवा अर्पण करतो शिवलिंगावरती. यानंतर ना बेलपत्र वाहण्याचा बद्दल किंवा बेलपत्राविषयी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बेलपत्र हे केव्हाच शिळं होत नसतं. आपल्याला माहीत असेल की खूप सारे लोक आपण ज्यावेळेस कुठल्याही देवावरती फुले असतील किंवा जे काही अर्पण करतो ते दुसऱ्या दिवशी किंवा थोड्या वेळाने निर्माल्य म्हणून बाहेर काढतो, परंतु भोळा शंकर आहे तो आपल्या भाविक भक्तांचा कधीच असं म्हणत नाही की तुम्ही माझी ह्या पद्धतीने सेवा करा तेव्हा मी पावेल. कारण बेलपत्र ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही एकदा नाही 10 वेळा पुन्हा पुन्हा वापरली तरी ती भगवान शंकर तुमचे स्वीकारणार आहे. फक्त एकच अट आहे की एकदा वाहिलेलं बेलपत्र ज्यावेळेस आपल्याला पुन्हा व्हायचं असेल त्यावेळेस ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि मगच व्हायचं आहे. जोपर्यंत बेलपत्र हिरवगार दिसतंय तोपर्यंत तुम्ही वाहू शकता. ज्यानंतर ना ते उन्हाने किंवा वातावरणाने वाळून जाईल त्यावेळेस तुम्ही बेलपत्र बदलू शकता. परंतु बेलपत्र हे इतर पानांच्या मानाने खूप नंतर किंवा खूप उशिराने पिकतं किंवा वाळलं जातं. अगदी 4-5 दिवस तरी बेलपत्र आहे त्या स्थितीत राहतं आणि म्हणूनच बेलपत्र तुम्ही एकदा वाहून पुन्हा वापरू शकता. असं कितीही वेळा करा, ते नव्याने केलेली सेवा आहे ती भोळा महादेव तुमची नक्की स्वीकारणार आहे. हे झाले बेलपत्र वाहण्याविषयीचे गोष्टी. परंतु आपल्याला हे देखील माहीत असेल की जितकं महादेवाला बेलाचं पत्र प्रिय आहे तसंच बेलाचं फळ देखील प्रिय आहे आणि म्हणूनच खूप सारे भाविक भक्त बेलफळ सुद्धा महादेवांना आवर्जून वाहतात. त्याचप्रमाणे आपण एक बेलपत्र जसं शिवलिंगावरती अर्पण करतो त्याचप्रमाणे आपल्याला माहीत असेल की शिवांचे जे वाहन आहे ते नंदी आहेत आणि नंदींनाही आपण तितकाच मान देतो आणि त्यामुळे आपल्याला ज्यावेळेस नंदींना बेलपत्र अर्पण करायचं असतं ते एक नाही तर दोन करायचे असतं, म्हणजे जोडीने बेलपत्र अर्पण करायचं असतं. म्हणजे देवाला आपण एक बेलपत्र दिलं तरी चालणार आहे, परंतु नंदी महाराजांना दोन बेलपत्र द्यायचे आहेत. हा आहे आपल्या नंदी महाराजांचा मोठेपणा, जो देवांनी सांगितला आहे की तुम्ही जी काही सेवा करणार आहात थोडी माझी कमी झाली तरी चालेल, परंतु नंदी महाराजांची माझ्यापेक्षा जास्त झाली पाहिजे. आणि म्हणूनच आपण बेलपत्र शिवलिंगावरती एक अर्पण करत असतो, परंतु नंदी महाराजांवरती दोन बेलपत्र अर्पण करत असतो. आणि याचमुळे आपल्याला माहीत असेल की कुठलंही शिवलिंग असो, आपल्याला तिथे नंदी महाराजांचं सगळ्यात पहिलं दर्शन घ्यावं लागतं आणि नंतरच शिवलिंगाचं दर्शन होतं. किंवा असं म्हणायला हरकत नाही की नंदी महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय तुम्हाला शिवलिंगाचं दर्शन घेण्यास परवानगी नाही. ही झाली भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण करण्याविषयीची संपूर्ण माहिती, जी काही मला थोडीफार माहीत होती ती मी तुमच्यासोबत शेअर केली. जर तुम्हाला याविषयी अधिक काही माहीत असेल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.